नमस्कार महाराष्ट्रातल्या भावी अधिकारी विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, प्लीज welcome. सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, नऊ तारखेला जी आपली परीक्षा होत आहे, राज्यसेवेची परीक्षा, सरतेशेवटी अठ्ठावीस सप्टेंबरला परीक्षा होणार होती, पण आता ती नऊ नऊ सॉरी नऊ नोव्हेंबरला एक्झाम पोस्टपोन झालेली आहे. त्यासाठी सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे हॉल तिकीट जनरेट झालेलं हॉल तिकीट, ज्यांची विद्यार्थ्यांना फार जास्त आवश्यकता होती आणि मेन म्हणजे विद्यार्थ्याची वाट पाहत होते. तर सर्व विद्यार्थी मित्रांनो, काय करायचं आहे तुम्हाला, एम पी एस सीच्या वेबसाईटवर जायचं तुम्हाला. तुमच्या कृपया करून मोबाईलचा वापर करू नका. माझी सगळ्या विद्यार्थ्यांना नम्र विनंती आहे. अनेक विद्यार्थी त्या त्यांना मोबाईलवर अडचण चाललेली आहे, मोबाईलवर नका ते हॉल तिकीट बघत आहे, मोबाईलचं सॉफ्टवेअर वेगळा, त्याच्यामध्ये ते पोर्ट्रेट मोड वगैरे अशा भरपूर टेक्निकल अडचणी असतात. यापेक्षा घरातल्या कोणत्याही घराजवळ कोणत्याही सेंटरवर जा, कम्प्युटर सेंटरवर, तिथे दहा वीस रुपये खर्च करा आणि हॉल तिकीट जन हॉल तिकीट नका डाउनलोड करून घ्या बघून. तर यामध्ये एम पी एस सीच्या वेबसाईटवर गेल्यानंतर M P S C dot G O E dot in यावर गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, लेटेस्ट अपडेटमध्ये, ओके, लेटेस्ट अपडेटमध्ये क्लिक करा. लेटेस्ट अपडेटमध्ये तुम्हाला पहिलाच हे तुम्हाला बघा, लेटेस्ट अपडेटमध्ये तुम्हाला पहिलीच नाका जी ॲड आहे बघत आहे, advertisement number zero twelve by twenty twenty five, शून्य बारा दोन हजार पंचवीस, Maharashtra Civil Services Gazette Combined Preliminary Exams two thousand twenty five. मराठीमध्ये सुद्धा दिलेलं डिस्क्रिप्शन. जाहिरात क्रमांक शून्य बारा महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस. हे सगळ्या लोकांनी बघा, सगळ्या विद्यार्थ्यांनी बघा याच्यामध्ये जाहिरात क्रमांक शून्य वगैरे शून्य बारा दोन हजार पंचवीस महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचं ती नोटिफिकेशन पाहायला भेटेल. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची ही नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला भेटेल. यामध्ये काय म्हटलेलं आहे, प्रसिद्धीपत्रक महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा प्रवेश प्रमाणपत्राबाबत. बाकीच्या ज्या ह्या आहे त्याला काय म्हणतो आपण, म्हणजे इन्स्ट्रक्शन, त्या जवळपास सेम टू सेम आहे, पण एक सर्वात महत्त्वाची इन्स्ट्रक्शन ती तुम्हाला सर्वात पहिले सांगू इच्छितो. ही बघा की महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत रविवारी दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी, नऊ नोव्हेंबर, आता आपली राज्यसेवेची पूर्वपरीक्षा आहे नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी, यामध्ये जी हॉल तिकीट आहे प्रवेश प्रमाणपत्र ती आयोगाच्या वेबसाईटवर M P S C dot online dot G O E dot in या वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सरळ या वेबसाईटवर नका क्लिक करा किंवा ही जी नोटिफिकेशन आहे यावर क्लिक करा, ब्ल्यू लेटरमध्ये हायलाईट करण्यात आलेला आहे, तुम्ही ऑटोमॅटिकली रिडायरेक्ट होणार त्या वेबसाईटवर आणि तुम्हाला हॉल तिकीट तुमचं काढता येईल. आता बाकीच्या गोष्टी तुम्हाला नंतर सांगतो सेकंड थर्ड नंबरच्या, पण सर्वात महत्त्वाची बाब, ओके, सर्वात महत्त्वाची बाब जी सातव्या नंबरचा पॉईंट आहे, आयोगाने स्वतः हायलाईट करून दिलेला आहे सेवन नंबरचा पॉईंट.
प्रस्तुत परीक्षा यापूर्वी रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी घेण्याचे ठरले होते, परंतु पावसा पाण्याचा जो अवकाळीपणा आणि पावसाचा जो रुद्ररूप चालू होता त्यामुळे परीक्षा पोस्टपोन करण्यात आली. तर प्रस्तुत परीक्षा यापूर्वी रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी घेण्याचे ठरले होते. उमेदवारांना प्रवेश प्रमाणपत्र ऑलरेडी वितरित करण्यात आली होती. सदर जुन्या प्रवेश प्रमाणपत्राच्या आधारे उमेदवारांना नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या परीक्षेकरता प्रवेश दिला जाणार नाही. मी पुन्हा रिपीट करतो विद्यार्थी मित्रांनो, या M P S सीच्या नवीन नोटिफिकेशनमध्ये जो सातव्या नंबरचा पॉईंट आहे ब्लॅक बोल्ड लेटरमध्ये हायलाईट केलेला आहे की ज्या विद्यार्थ्यांनी, अनेक विद्यार्थ्यांनी यापूर्वी सुद्धा युट्यूबच्या आणि बाकीच्या सेशनमध्ये विचारलं की सर जुन्या हॉल तिकीट आलेलं आहे, नवीन हॉल तिकीट काढण्याची गरज पडणार का? तर होय, नवीन हॉल तिकीटच काढावं लागेल, नवीन हॉल तिकीट. आणि या नवीन हॉल तिकीटमध्ये काही विद्यार्थ्यांचे सेंटर पण चेंज झालेले आहे आणि एक्झामची डेट पण सुरू झालेली आहे. तर आयोगाने स्पष्टपणे म्हटलेलं आहे अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या एक्झाम परीक्षेसाठी जे तुम्ही हॉल तिकीट काढलं होतं ते हॉल तिकीट आता व्हॅलिड राहणार नाही, ते हॉल तिकीट चालणार नाही. तुम्हाला नवीन हॉल तिकीट, ओके, तुम्हाला नवीन हॉल तिकीट हे करावं लागेल. लक्षात घ्या, नवीन नवीन हॉल तिकीटनुसार तुम्हाला नाही का म्हणजे नवीन हॉल तिकीट तुम्हाला डाउनलोड करावं लागेल. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रस्तुत परीक्षा यापूर्वी रविवारी दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी घेण्याचे नियोजित करण्यात आले होते. त्यासाठी उमेदवारांना प्रवेश प्रमाणपत्र वितरित करण्यात आलेली होती. सदर जुन्या प्रवेश प्रमाणपत्राच्या आधारे उमेदवारांना नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या परीक्षेकरता प्रवेश दिला जाणार नाही, आयोगाने म्हटलेला नाही. तर तुम्हाला लक्षात घ्या, जेव्हा प्रवेश म्हणजे नवीन हॉल तिकीट तुम्हाला डाउनलोड करावं लागेल. उमेदवारांनी नव्याने, इथे स्पष्टपणे आहे, उमेदवारांनी नव्याने उपलब्ध झालेले दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नमूद असलेले प्रवेश प्रमाणपत्र तुम्हाला डाउनलोड करा डाउनलोड करावे लागेल. तर विद्यार्थी मित्रांनो, ही माहिती स्वतःपुरती न ठेवता इतर विद्यार्थ्यांपर्यंत सुद्धा पोहोचवा. ज्या लोकांना म्हणजे आता काही अनेक लोक सध्या वेबसाईट पाहत नाही, आयोगाचे म्हणजे अभ्यासाच्या टेन्शनमध्ये एवढं असतात की ते मोबाईल वगैरे सगळं बंद करून ठेवलेलं आहे त्यांनी. कृपया करून जे विद्यार्थी रीडिंग रूममध्ये, लायब्ररीमध्ये, ऑफलाईन ऑनलाईन कोणत्याही क्लासेसमध्ये असतील, जास्तीत जास्त आपल्या व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवा, हे वाक्य स्टेटस ठेवा. एवढं सातव्या नंबरचा जो पॉईंट आहे तो स्टेटस ठेवा की उमेदवारांनी नव्याने उपलब्ध केलेले प्रवेश प्रमाणपत्र जे दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस साठी नमूद असलेले प्रमाण प्रवेश प्रमाणपत्र आहे त्या त्याच आधारे तुम्हाला प्रवेश देण्यात येईल. याला स्टेटस ठेवा, आपल्या ग्रुपमध्ये सांगा, याला नका म्हणजे व्हायरल करा आणि सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न करा की हॉल तिकीट नव्याने आलेले आहे आणि ते हॉल तिकीट नवीन हॉल तिकीटच तुम्हाला डाउनलोड करायचे आहे. जुने हॉल तिकीट चालणार नाही म्हणजे नाही म्हणजे नाही. जुने हॉल तिकीट इनव्हॅलिड आहे. नवीन हॉल तिकीट ज्यावर नऊ नोव्हेंबरची तारीख दिलेली आहे ती तुम्हाला डाउनलोड करायची आहे, हे स्पष्टपणे सांगतो. आणि यासाठी ओके यासाठी मग बाकीच्या ओके बाकीच्या ज्या बाबी सांगितलेल्या आहे विद्यार्थ्यांना, तर त्या याच्यामध्ये परीक्षा परीक्षा कक्षामध्ये प्रवेश मिळवण्यासाठी आयोगाच्या वेबसाईटहून डाउनलोड केलेले, प्रिंट केलेले मूळ स्वरूपात प्रवेश प्रमाणपत्र आणणे आवश्यक आहे. तर तुम्ही जी हॉल तिकीट डाउनलोड करणार आहे ती घेऊन जा. Black and white hall ticket असलं तरी चालते, कलर्ड कलर्ड फोटोवाला असलं तरी चालते, त्याचं काही टेन्शन घेऊ नका विद्यार्थी मित्रांनो. अनेक विद्यार्थ्यांना हा पण प्रश्न येतो की सर हॉल तिकीट कलरवाला पाहिजे की ब्लॅक अँड व्हाईट, काही फरक पडत नाही, कारण हॉल तिकीट महत्त्वाचं आहे. यासोबत तुमचे जे ओळखपत्र आहे, आधार आधार कार्ड, पॅन कार्ड, बँकेचं पास पासबुक वगैरे, त्यासोबत ओके त्यासोबत नका ओरिजिनल ते आधार कार्ड आणि आधार कार्डच्या दोन झेरॉक्स, पॅन कार्ड आणि पॅन कार्डच्या दोन झेरॉक्स, यावरून तुमची ओळख पटते. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो जे हॉल तिकीट आहे ते ओरिजिनल घेऊन जा, हॉल तिकीट ओरिजिनल घेऊन जा. आणि हॉल तिकीट सोबत जो I D card आहे, just like Aadhaar card, PAN card, बँकेचं पासपोर्ट, बँकेचं नका तुमचं नका पासबुक, त्यानंतर ड्रायव्हिंग लायसन्स, हे मात्र ओरिजिनल आणि सोबत त्याचे दोन झेरॉक्स पण घेऊन जा. हो सर, सेंटर पण चेंज झालेला आहे, येस ते सांगत आहे. हॉल तिकीट बरोबर व्हाईट ब्लँक पेपर अलाउड करतात का? नाही, हॉल तिकीट समोर व्हाईट ब्लँक पेपर न्यायची गरज नाही, ब्लँक पेपर वगैरे तुम्हाला तिथे भेटून जाईल, त्याचं काही टेन्शन घेऊ नका तुम्ही. ओके, तर सगळ्या विद्यार्थी मित्रांनो पॉईंट ओके, बाकीचे सगळे पॉईंट तेच आहे तुम्हाला की परीक्षेच्या परीक्षा सुरू होण्याच्या किमान दीड तास अगोदर संबंधित परीक्षा केंद्रावर उभे राहा, म्हणजे उपस्थित राहा. तर दहा वाजता तुमचा पेपर आहे, साडेआठ पर्यंत तिथे उपस्थित राहा, साडेआठ ॲट मॅक्स नऊ वाजेपर्यंत, त्याच्यापेक्षा लेट करू नका. किती सेंटर जवळ असेल काही असेल, विशेष करून मुंबई आणि पुण्यातल्या विद्यार्थ्यांनी एकदम सकाळी जा. ओके, एकदम सकाळी. माझं हॉल तिकीट दिसत नाही आहे, एखाद्या कम्प्युटर सेंटरवर जा, मोबाईलवर हॉल तिकीट बघू नका. तुमच्या मोबाईलचा तो सॉफ्टवेअर वेगळा असतो, मोबाईलमध्ये तुम्ही ते पी डी एफचे नाही का तुम्ही हे डाउनलोड केलेलं आहे की नाही, पी डी एफच्या एक्सटेन्शन लिंक वगैरे, अनेक लोकांना ते ॲडॉब वगैरे ॲडॉब वगैरे ते डाउनलोड केलेलं नसतं मोबाईलमध्ये आणि त्यामुळे सॉफ्टवेअर त्या सॉफ्टवेअरचा प्रॉब्लेम येतो. माझी सर्व विद्यार्थ्यांना नम्र विनंती आहे की कम्प्युटर सेंटरवर जा, वीस तीस पन्नास रुपये जे काही खर्च होते त्याचे नका ते डाउनलोड वगैरे करायची, तर प्रॉपर कम्प्युटर सेंटरवर जाऊनच नका हॉल तिकीट नका डाउनलोड करा. तुमच्या मोबाईलवर शहाणपणा करू नका, हे शब्द क्लिअर वापरतो, मोबाईलवरचा शहाणपणा करू नका. किती महागडा मोबाईल असेल काही असेल, पहिले मोबाईलमध्ये डाउनलोड करा, मग तिथे जाऊन नका त्याला ते व्हॉट्सअपला द्या, मग प्रिंटआउट काढा. एवढं करण्यापेक्षा सरळ सरळ कम्प्युटर सेंटरवर जा आणि तिथे नका M P S C dot M P S C नका M P S C online dot G O V dot in यावर क्लिक करून आवश्यक ती माहिती पुटअप करा आणि आपलं हॉल तिकीट डाउनलोड करून घ्या. ओके, हॉल तिकीट डाउनलोड करून घ्या. माझ्या आय डीवर अठ्ठावीस सप्टेंबरच हॉल तिकीट दाखवत आहे, नाही चुकीचं आहे. ओके, चुकीचं आहे, असं असेल तर तुम्ही चुकीचं पाहत आहे. आज जी तुम्हाला नोटिफिकेशन आलेली आहे, मी जे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की एम पी एस सीच्या ओके एम पी एस सीच्या वेबसाईटमध्ये जाऊन जाहिरात क्रमांक शून्य बारा ओके जाहिरात क्रमांक शून्य बारा दोन हजार पंचवीस महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा प्रवेश प्रमाणपत्र प्रसिद्धीपत्रक आजच आलेलं आहे, ते त्याला क्लिक करून ओके त्याला क्लिक करून इथे तुम्हाला वेबसाईट वेबसाईट नका ब्ल्यू लेटरमध्ये हायलाईट सुद्धा करून दिलेली आहे M P S C dot online dot G O V dot in आणि तारीख पण दिलेली आहे नऊ नोव्हेंबर. ओके, नऊ नोव्हेंबर तारीख दिलेली आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो ओके हे लक्षात घ्या. सर पहिला प्रश्न बघितला की मन ते आता ते सध्या ओके डिस्कशन करायचं नाही आहे, हे लक्षात घ्या आता एव्हरीवन. तर विद्यार्थी मित्रांनो आजच्या ओके आजच्या लेटेस्ट नोटिफिकेशनमध्ये जा M P S C dot online dot G O in. आणि पुन्हा एक वेळा सांगू इच्छितो, काही विद्यार्थी लेट झालेले आहे. सातव्या नंबरचा पॉईंट सगळ्या लोकांनी डोळ्यांनी बघा आणि कृपया करून तुमच्या मोबाईलमध्ये हॉल तिकीट डाउन करून डाउनलोड करून घेऊ नका.
प्रॉपर कम्प्युटर सेंटरवर जा. ओके, प्रॉपर कम्प्युटर सेंटरवर जा. तुमचा मोबाईल आयफोन असेल, सॅमसंग असेल, अजून जगातला कोणताही असेल, त्या मोबाईलवर विश्वास ठेवू नका. तुम्ही प्रॉपर सेंटर आपले एका कम्प्युटर कम्प्युटरच्या दुकानावर जा, झेरॉक्स कम्प्युटर सेंटरवर, तिथे M P S C dot on M P S C online dot G O V dot इनवर click करा, आवश्यक ती माहिती पुटअप करा, हॉल तिकीट जनरेट करा. हॉल तिकीटवर दोन गोष्टी बघा, तारीख नऊ नोव्हेंबर असली पाहिजे, नऊ नोव्हेंबर, तारीख नऊ नोव्हेंबर असली पाहिजे. ओके, आवश्यक नऊ नोव्हेंबर असली पाहिजे. ठीक आहे, अठ्ठावीस सप्टेंबर दाखवत आहे म्हणजे तुम्ही चुकीची माहिती वर तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही डाउनलोड करत आहे आणि त्याच त्या तुम्ही हॉल तिकीट नका जुने डाउनलोड करताय. नवीन याच्यात जा, नवीन याच्यामध्ये, ओके, नवीन यामध्ये जसं हे M P S C, okay, M P S C dot online, M P S C online dot G O V dot in आहे, यावर ओके, यावर जर तुम्ही क्लिक केलं, यावर याच्यामध्ये क्लिक केल्यानंतर तुम्हाला नवीन ओके नवीन वेबसाईटवर तुम्ही ओपन होसाल आणि त्यानंतर तुम्हाला ना का ते हॉल तिकीट भेटेल. तर सातव्या नंबरचा पॉईंट पुन्हा सांगू इच्छितो, प्रस्तुत परीक्षा यापूर्वी दिनांक अठ्ठावीस सप्टेंबरला होणार होती, त्यासाठी हॉल तिकीट पण देण्यात देण्यात आले होते, पण त्या जुन्या हॉल तिकीटवर तुम्हाला आता प्रवेश देण्यात येणार नाही. नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या परीक्षेकरता नवीन प्रवेशपत्र घोषित कर नवीन प्रवेशपत्र देण्यात आलेले आहे. तर या नवीन प्रवेशपत्र डाउनलोड करून तुम्हाला जावं लागेल, नवीन प्रवेशपत्र डाउनलोड करून तुम्हाला जावं लागेल, लक्षात घ्या सगळ्या विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे सर, हा सर डाउनलोड झाला, डेस्कटॉप मोड ओके केलं की मग तर ते मोबाईलमध्ये डेस्कटॉप मोड वगैरे काय करायचं ते करा, पण माझं म्हणणं आहे की मोबाईलवर करू नका, आहे की नाही. तर सर सेंटर तेच भेटलं आहे, फक्त डेट चेंज झाले, पण डेट चेंज काही असो हॉल तिकीट नवीन पाहिजे, बाकी एकही एंटरटेनमेंट नाही. ओके, कोणत्याच प्रश्नाला एंटरटेनमेंट होणार नाही. सगळ्यांना सांगतो की हॉल तिकीट नवीन काढा, मग त्यासाठी तुमचे दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये, शंभर रुपये जे काही जात असेल, colour print, black and white print, सगळं काही हॉल तिकीट नवीन डाउनलोड करा विद्यार्थी मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि स्वतः कम्प्युटर सेंटरवर जाऊन किंवा तुमच्या एम पी एस सीच्या वेबसाईटवर जाऊन सातव्या नंबरचा पॉईंट वारंवार वाचा आणि म्हटल्याप्रमाणे याला स्टेटस ठेवा, याला व्हायरल करा, रीडिंग रूममध्ये सांगा, लायब्ररीमध्ये सांगा, तुमच्या टेलिग्राम ग्रुपवर सांगा, व्हॉट्सअप ग्रुपवर सांगा, प्रत्येक विद्यार्थ्यांना सांगण्याचा प्रयत्न करा की जुने हॉल तिकीट चालणार नाही. तर thank you so much सगळ्या विद्यार्थी मित्रांचं धन्यवाद. Thank you so much, thank you so much everyone, thank you.